ताई, काय म्हणशील आता मुक्ताईनगरच्या नगर नगरपंचायतीच्या निवडणुकीत तू उभी आहेस, सगळ्यात कमी वयाची उमेदवार म्हणून महाराष्ट्रात तुझी एक वेगळी ओळख होणार आहे आणि राजकारणात यायचं का ठरवलं?
मी राजकारणात यायचं ठरवलं नव्हतं. उमेदवारी समोरून आली आणि बहुत बहु भरपूर उमेदवार होते, पण जनतेची, मुक्ताईनगर जनतेची इच्छा ही होती की संजनाताई उमेदवार असल्या पाहिजे, म्हणून मी नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरला आणि आज अधिकृत उमेदवार आहे शिंदे गटाची.
निश्चितच मुक्ताईनगरचा विचार केला तर एक खडसेंचं इथे एक मोठा पूर्वीपासून हे राहिलेलं आहे, आमदार राहिलेले चाळीस वर्ष, त्याच्यानंतर त्यांची सून जी आहे रक्षा खडसे केंद्रीय मंत्री, मोठं आव्हान आहे तुझ्यासमोर, काय वाटतं?
तुम्ही असं बोलले की खडसेंचं खूप काही होतं, ते दोन हजार एकोणावीसला संपून गेलं
बरोबर. पुढे
आणि मग आता जे आहे आम्ही ते करतो आहे आणि समोरच्यांनी आम्हाला कितीही आव्हान दिलं तरी आम्ही विकासांच्या मुद्द्यांवर बोलू.
नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकल्यानंतर काय पुढचं कसं असेल, प्लॅनिंग काय असेल तुमचं?
नगराध्यक्षाची निवडणूक जिंकल्यानंतर मुक्ताईनगरचा विकास करणं हेच आमचं उद्दिष्ट आहे.
एक
वर्षभरामध्येच आम्ही मुक्ताईनगरचा कायापालट करून दाखवून देऊ.
जे आपले विरोधक आहेत ते म्हणतात याच ठिकाणी मुक्ताईनगरमध्ये महिला सुरक्षित नाही आहे, केंद्रीय रक्षा खडसे यांच्या कन्या देखील सुरक्षा नाही असं बोलले जातात, त्यांच्या भाषणामध्ये देखील उल्लेख करतात ते.
मला नाही वाटत की महिला सुरक्षित नाही आहे. महिला जर सुरक्षित नसत्या तर त्या मुक्ताईनगरमध्ये मनमोकळ्या प्र प्रमाणे वावरल्याच नसत्या. आणि आम्ही प्रत्येक गोष्टी महिलां सुरक्षिततेच्या मुद्द्यावर आम्ही जास्त बोलतो आणि जास्त विचार करतो.
काही महिलांचा विचार केला तर ज्या राजकारणात येणाऱ्या महाराष्ट्रातल्या महिला असतात त्या एवढ्या शिकलेल्या नसतात, कुठेतरी एक राजकारणात यायचं म्हणून येतात. तू चांगली शिकलेली आहेस, हायली एज्युकेटेड आहेस, शिक्षणाकडे पुढचा कल कसा राहील मुक्ताईनगरच्या लोकांचा तुझं?
मुक्ताईनगरमध्ये एक टॉ बेस्ट बेस्ट एज्युकेशन असलं पाहिजे असं मला वाटतं आणि बेस्ट एज्युकेशन आणण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू.
ओके.
एकंदरीत विचार केला तर घराणेशाहीचा देखील आपल्यावर आरोप होत होत आहे.
घराणेशाहीचा आरोप कायमचाच आहे त्यांचा, आताचा नाही आहे. पण आम्ही घराणेशाही नाही करत आहे. लोकांच्या लोकांच्या प्रश्नावर आणि लोकांच्या आशेवर खरं उभं उतरण्यासाठी आम्ही आज इलेक्शनमध्ये आलो.
निवडून येण्याची किती शाश्वतता वाटते?
विकास कामांच्या मुद्द्यावर निवडून येऊ.
ओके, thank you बेटा.
माझी एक प्रचार रॅली थांबली नुसतं फोटो फोन करताय मला.
नाही नाही समजू शकतो मी. काही.